नमस्कार, मी Sneha Parab. मागच्या व्हिडिओमध्ये आपण puran poli कशी बनवायची ते पाहिलं. आता ते पुरणपोळीचं जे पाणी उरलेलं आहे ते फेकून न देता त्याची आपण आता कटाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, वाटणासाठी आपण सुकं खोबरं घेणार आहोत, आलं आणि लसूण, त्याचं आपण थोडं भाजून घेऊन त्याचं वाटण करणार आहोत. थोडं गरम करून त्याचं वाटण आपण करून घेतलं आहे. राई जिरं फोडणीसाठी, मीठ, मसाला, कोथिंबीर आणि पाणी. पाणी जर लागलं तरच घालायचं आहे, नाहीतर काही गरज नाही. आता आपण फोडणीसाठी फोडणी तयार करूया. गॅस पेटवून याच्यावर पातेलं ठेवूया गॅसवर. तेल जरा या आमटीसाठी जरा जास्तच लागतं, त्यामुळे जरा थोडं तेल जास्त घालायचं आहे, कारण त्याचा कट यायला पाहिजे वरती. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल गरम झालं की नाही ते 4 दाणे टाकून बघूया. तेल गरम झाले, आता राई जिरं घालणार आहोत आपण. राई जिरं घातल्यानंतर आता कांदा घातलाय, कढीपत्ता घालणार आहोत आपण. 7-8 पानं कढीपत्त्याचे घालणार आहोत. जरा कढीपत्ता हाताने चुरून घातलाच की जरा वास छान येतो आमटीला किंवा फोडणीला. त्या आपण ते हाताने चुरून थोडा घालणार आहोत कढीपत्ता. ते सर्व गरम झाल्यानंतर आपण जे वाटण केलंय लसूण, आलं आणि याचं, ते आपण त्या फोडणीमध्ये टाकणार आहोत आणि त्याचं खमंग असं भाजणार आहोत आपण ते. ते चांगलं परतून घ्यायचं तेलावर. वाटण छान भाजल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये मग लाल तिखट टाकणार आहोत. मी इथे आमचा मालवणी मसाला वापरला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी इथे 2 चमचे लाल तिखट टाकले, तेही व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे पुरणपोळीचं पाणी डाळ शिजलेलं जे पाणी काढलेलं होतं ते आता आपण त्याच्यामध्ये ओतणार आहोत. आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची त्या पाण्याला, कटाच्या आमटीला. छान असा कलर आला आहे त्याला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ढवळायचं ते. आमटीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर वरून भुरभुरवायची आणि 5 मिनिटं उकळू द्यायचं. उकळून झाल्यानंतर आपली ही कटाची आमटी तयार. आता मी गोड पाणी कसं बनवायचं ते दाखवते, कारण पुरणपोळीबरोबर गोड पाणी करतात गुळाचं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य जिरं आणि बडीशोप हे मी थोडं भाजून घेतलंय तव्यावर आणि ते वाटून घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडं जायफळ टाकलंय. आता त्याच्यासाठी गॅस चालू केला आहे मी. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. 4 वाट्या पाणी घेतलंय. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत.
गूळ पूर्ण वितळायला हवं. गूळ वितळून झाल्यानंतर आपण ते मसाला जो तयार केला आहे, जिरं, बडीशोप आणि वेलची याची जी पूड केली ती टाकायची याच्यामध्ये आणि उकळी येऊ द्यायची चांगली. चांगलं उकळल्यानंतर आपलं हे गोड पाणी तयार झालं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या आणि माझे लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.